तिला चांगली येईल की. हां, कर चालू. घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपलं सगळ्याचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला एक मी मस्त चमत्कारी वनस्पती दाखवतोय, आगळी वेगळी. हिचं नाव आहे फणस. हिचं बघा पानं बघून घ्या आधी ओळख. पानं म्हणजे ह्याला असे बघा वडाच्या पानासारखे पानं असे कडक असतात. ही शिरा त्याची ओळख. कडेने ह्याला काही डिझाईन नसते आणि हे असे हे पानं हे कडक राहतात. तर पहिलं औषध ह्याचं एक चमत्कारिक असं आहे, एखाद्या माता भगिनीला लेडीजला काय होतं, मधीच काही कारणानं पाळी बंद होते आणि पाळी येत नाही. काही काही माता भगिनीला एकच लेकरू होतं, संतान होते आणि परत संतान होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला वापरायचे काय, हो का, ही त्याचा शेंडा आहे. फणसाला असा शेंडा राहतो. ही शेंडा काय करायचं तुम्हाला, हो का, हे असा शेंडा घ्यायचा आहे आणि असा शेंडा घेतल्यानंतर मग पाळी तुमची तारीख 5 तारीख असेल त्या तारखेला लक्ष जर असली तारीख केव्हा येत होती त्या टायमाला तुम्हाला असे 7 दिवस एक शेंडा, एक कोंब, एक ही अंकुर बिगर दात लावता. त्याचा वर्म म्हणजे असं आहे की ह्याला दात नाही लागू द्यायचा. पाणी घ्यायचं आणि घोटा संघ ह्याच्या आधीवर तुम्ही चाकून 2 तुकडे करू शकता मोठा असला तर, आणि पाण्यासंग तुम्हाला गिळून घ्यायचं आहे. तर 7 दिवसात जर तुम्ही केलं तर त्या माता भगिनीची पाळी बंद पडलेली असेल ती पाळी चालू होते. ही साधा आणि सोपा उपाय तुम्हाला प्रत्येक महिन्यातला 7 दिवस करायचा आहे. एक कोंब तुम्हाला पाण्यासंग गिळून घ्यायचा आहे. एवढं काही मोठं नाही, फक्त दात लागू द्यायचं नाही. ह्याचं वर्म असं आहे, ह्याला जर दात लागला आणि तुम्ही चावून जर खाल्लं तर ती काम करणार नाही, पाळी यायचं काम करणार नाही. तुमचं ती शक्तिवर्धक आणि शरीराला पौष्टिक, हाडाची ताकद वाढेल, मांस वाढेल, मज्जा वाढेल, पण गर्भाशयाचं काम करणार नाही दात जर लागलं तर. त्याचं महत्त्वाचं असं आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला हे जे फळाच्या बियाचं चूर्ण जर तुम्ही खाल्लं तर शक्तिवर्धक, मज्जातंतू, इरिये, धातुवर्धक ह्याच्यासाठी चांगल्या प्रकारे काम येतं. पण ह्याचं फळाला खाताना जर फळ फोडायचं जर म्हणलं तर हाताला गोड तेल किंवा खोबरे तेल चांगल्या प्रकारे लावून हात असं सोलायचं आणि त्याचे हे बिया सकाळी जर खाल्ल्या आमुष्यापोटी तर ह्याच्यामध्ये काय होतं, तुमच्या शरीरात वात वाढलेला असेल, वातावातातलं दुखणं असेल, जोडाजोडा ते दुखणं गेलं असेल, वात सगळं शरीराचे जोड सुजले असतील, ती पण काही दिवसातच तुमचे फणस खाल्ल्यानंतर कमी होणार आहे. आणि एकदम शक्तिवर्धक ह्याचं बी बी वाळवून भाजून दुधात शिजवून जर खाल्लं तर काही दिवसात माणसाच्या शरीरात नपुसकपणा आलेला असतो. काही 40 नंतर माणसाचं शुक्राणू बनत नाहीत शरीरात, तर ती शुक्राणू बनायच्या बियापासून आपल्याला एकदम रामबाण काम होतं. म्हणून ह्याच्यात 2-3 औषधं एवढे रामबाण आहेत. आणि हे फणसाचं बघा अशा प्रकारचे एक झाड आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटणारच आपण फणसाच्या. राम राम. आणि अजून एक.